नमस्कार, आज आपण बघणार आहोत गावरान स्पेशल चिकन कौल फ्राय रेसिपी. खूप साधी सोपी सरळ रेसिपी आहे आणि खूप अशी चविष्ट होते, सर्वांनाच आवडते, अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत. तर चला पाहूया ह्याची संपूर्ण कृती. इथे मी चिकन साफ स्वच्छ करून घेतलाच आहे. आता ह्याच्यामध्ये एक लिंबाचा रस घ्यायचा आहे. हा लिंबाचा रस आपण अशा प्रकारे गाळून घ्या, जेणेकरून त्याच्यातील जी बी आहे ती आपल्या चिकनमध्ये येणार नाही. आता ह्याच्यामध्ये एक चम्मच हिंग, तीन चम्मच घरगुती लाल तिखट मसाला, अर्धा चम्मच हळद आणि चवीपुरतं मीठ, सर्व साहित्य मिक्स करून घ्या. आणि आता थोडंसं व्हेजिटेबल ऑइल तसेच लसूण आणि आल्याची पेस्ट सर्व मिक्स करून आपल्याला तीन ते चार तासांकरिता हे मॅरिनेटसाठी ठेवायचं आहे. शक्यतो तुम्ही मॅरिनेट करताना सकाळी किंवा दुपारी करा, कारण कौल फ्राय शक्यतो रात्रीच केली जाते. आता इथे मी रात्री इन्स्टंट चूल केली आहे. जर तुमच्याकडे चूल नसेल तर अशा प्रकारे दोन विटा घ्या आणि लाकूड ठेवून त्याच्यामध्ये कागदाच्या मदतीने तुम्ही इथे आग पेटवून घ्या. त्यानंतर ह्याच्यावर आपल्याला कौल ठेवायचा आहे. आता कौल ठेवल्यानंतर आपण ह्याला ऑइलने ग्रीस करून घ्यायचं आहे. मंडळी, जर तुम्ही चॅनलसाठी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूलाच बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजेच जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेन तेव्हा तुम्हाला ते नोटिफिकेशन देतील आणि तुम्हाला ते पाहायला मिळेल. अशा प्रकारे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. गावा ठिकाणची मजाच काही वेगळी आहे. अशा ज्या रेसिपी आहेत तुम्ही शहरात करू नाही शकत, त्यासाठी गावी जाऊनच आपल्याला ह्या रेसिपी कराव्या लागतात. तर अशा प्रकारे कौल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चिकन घ्यायचं आहे. कौल घेण्याच्या आधी आपल्याला एक दिवस आधीच कौल व्यवस्थित धुवून साफ करून छान असा वाळवून घ्यायचा आहे. जेव्हा कराल तेव्हाच तुम्ही धुवू नका, नाहीतर तडा जाण्याची शक्यता असते. आता काय करायचं तर आपलं जे चिकन आहे हे व्यवस्थित छान असं शिजण्यासाठी लवकर आणि खूप टेस्टी लागण्यासाठी दुसऱ्या कौलने झाकण द्यायचं आहे. पाच ते सात मिनिटांनंतर आपण हे ओपन करणार आहोत आणि ह्याची वरची बाजू शिजण्यासाठी आपण हे पलटून घेणार आहोत. ह्याचा अरोमा अशाने खूप छान असा येतो आणि ही जी टेस्ट आहे ती खूप अप्रतिम होते.
सात ते आठ मिनिटानंतर आपण हे परत एकदा पलटून घेणार आहोत आणि परत एकदा आपल्याला ह्याचे जे साईड्स आहेत ह्या व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या आहेत. आत्तापर्यंत कोणी कोणी कौल फ्राय खाल्ली आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि जर कोणीच खाल्ली नसेल तर ही रेसिपी जरूर करा. चार ते पाच मिनिटांनी सतत बाजू बदलून आपल्याला हे जे चिकन आहे व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. अशाने काय होतं, आपले जे चिकन आहे हे व्यवस्थित असं शिजूनच प्लस क्रिस्पी होतो आणि ह्याची टेस्ट आहे ही खूप अप्रतिम होते. तर इथे तुम्ही बघू शकता ह्याचा जे रंग आहे हा किती डार्क रेड दिसत आहे आणि खूप छान असं ह्याचा वास आहे. तर इथे मी आता दुसऱ्या कौलावर परत एकदा चिकन ठेवलं आहे आणि परत एकदा आम्ही हे असंच फ्राय करून घेणार आहोत. आज भरपूर अशी फॅमिली एकत्र आली आहे, तर आम्ही तीन ते चार कौल फ्राय केले आहेत आणि ह्याचा आम्ही मनसोक्त आनंद घेणार आहोत. बरेच जण काय करतात तर ही जी ऑथेंटिक जी डिश आहे ह्याच्यावर कौलावर कौलाचं झाकण देत नाही, त्यामुळे थोडीशी जी टेस्ट आहे ती थोडीशी चेंज होते. तर तुम्ही एकदा कौलावरच कौलाचं झाकण द्या आणि मग रेसिपी कशी लागते, ह्याची टेस्ट कशी येते ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशा प्रकारे आम्ही तीन ते चार कौल फ्राय करून घेतले आहेत. ही डिश एवढी सुंदर आणि एवढी टेस्टी लागते ना की एकदा एक कौल फ्राय झाला ना की दुसरा कौल फ्राय होईपर्यंत तेवढा चिकन फस्त होऊन जातो आणि तेव्हाच आपल्या तेवढ्याच गप्पासुद्धा चालू होतात. तर जेव्हा केव्हा तुम्हाला अशी ओपन स्पेस किंवा तुम्ही गावी जाल तेव्हा ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा, कारण अशी रेसिपी तुम्ही शहरात किंवा तुम्हाला हॉटेलमध्ये मिळणार नाही. तर ह्या रेसिपीचा आनंद घेण्यासाठी गावी किंवा ओपन स्पेसमध्ये नक्कीच घ्या. ही डिश एवढी सुंदर अप्रतिम होते की मला इथे फक्त एक कौल फ्राय राहिला आहे आणि आता इथे मी मस्त असं लिंब आणि थोडीशी कोबी कट केली आहे. लिंब छान असं पिळून घ्या, सोबत तुम्ही शेजवान चटणी किंवा असंच खाऊ शकता. खूप सुंदर टेस्टी रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका आणि अशा भरपूर साऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी टायटलच्या बाजूलाच मोरवर क्लिक करा, तिथे तुम्हाला अशा भरपूर साऱ्या रेसिपीज पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.